परद्रव्य परनारी, परद्रव्य परनारी, झाल्या विषाच्या परी, झाल्या विषाच्या परी. तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, नाही लागत व्यवहार, नाही लागत व्यवहार. अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबारायांनी पांडुरंगावर या ठिकाणी हा अभंग आम्ही एक धरलेला आहे आणि ते एक मनामध्ये चित्तामध्ये धरलेला असल्यानंतर आमचा या ठिकाणी जे भ्रम होता, भ्रम होता या जगामध्ये, या जगातला भ्रम आमचा गेलेला आहे आणि फक्त आणि फक्त भगवंता जे काय या जगात आहे ते भगवंत आहे, भगवंताने निर्मिलेले आहे. भगवंताच्या इच्छेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही या ठिकाणी, असं आम्हाला कळालेलं आहे. आणि याच्यामुळं आम्हाला जे काही षडरिपू, काम, क्रोध, मद, मत्सर ह्या गोष्टींनी ग्रासलेलं होतं ते आता आमच्या जवळून गेलेलं आहे असं तुकोबाराय म्हणतात. आणि याच्यासाठी आता आम्हाला फक्त काय लागतंय, कोणताच व्यवहार व्यापार लागत नाही, फक्त नामस्मरणाचा व्यापार लागतोय. अशा प्रकारचा भाव या अभंगाचा होता. आणि हे अभंग झाल्याच्या नंतर आता पसायदान घ्यायचं ना सर?